शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक अकरा September दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? उत्तर महाराष्ट्र भूषण. प्रश्न क्रमांक दोन. भारतातील सर्वात मोठी बँक कोणती? उत्तर स्टेट बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक तीन. भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर विक्रम साराभाई. प्रश्न क्रमांक चार. यंत्राची शक्ती मोजण्याचे एकक कोणते? उत्तर अश्वशक्ती. प्रश्न क्रमांक पाच. स्ट्रॉबेरीचे शहर असे कोणत्या शहरास म्हटले जाते? उत्तर महाबळेश्वर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.